आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पाच मे दोन हजार पंचवीसच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. अर्थात हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा नाही, तर तो एका महत्त्वाच्या विभागाचा आहे, परंतु शिक्षकांच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षकांच्या वेतन श्रेण्या, अनुषंगिक लाभ, प्रोत्साहनपर वेतनवाढी इत्यादी देण्याची कार्यपद्धती ही निश्चित केलेली आहे आणि शासन निर्णयाच्या अन्वये राज्यातील शासकीय महाविद्यालय आणि संस्थांमधील शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रगती योजना अंतर्गत स्थान निश्चिती करण्यासाठी छाननी समिती आणि निवड समितीचं जे गठन आहे ते गठन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या निवड समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचा उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. संदर्भाधीन क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये सहयोगी प्राध्यापक प्राध्यापक या पदावर स्थान निश्चिती करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या निवड समितीमध्ये सुधारणा करून खालीलप्रमाणे निवड समिती गठीत करण्यात येत आहे. सहयोगी प्राध्यापक प्राध्यापक पदासाठी निवड समिती कशी असेल ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या समितीचे अध्यक्ष असतील माननीय कुलगुरू डॉक्टर होमी भाभा, राज्य विद्यापीठ मुंबई, तर सदस्य असतील सहसचिव, उपसचिव, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, सहसचिव, उपसचिव, मागासवर्गीय प्रतिनिधी, संबंधित विषयातील तीन तज्ज्ञ आणि बहिस्थ विद्यापीठातील दोन विषय तज्ज्ञ प्राध्यापक पदांकरिता. आणि या समितीचे सदस्य सचिव असतील संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये गठीत छाननी समिती तसेच छाननी समिती व निवड समितीच्या अटी, शर्ती व अन्य तरतुदी सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे लागू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाशी संबंधित जे अध्यापक आहेत त्या अध्यापकांच्या संदर्भात हा पाच मे दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे.
सातव्या वेतन आयोगानुसार शिक्षकीय पदांकरिता कॅस अंतर्गत स्थान निश्चितीसाठी गठीत निवड समितीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.